नमस्कार, आज आपण बनवूया शाकभाजी. त्यासाठी मी येथे वटाणा सोलून घेतलेला आहे. त्यानंतर मी येथे फ्लावर, बटाटा, वांगी अशी बारीक कट करून तिला स्वच्छ पाण्याने धुतलेली आहे. त्यासाठी मी येथे लसूण, किसलेलं खोबरं, हवरी भाजून घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. चला तर आपण भाजीला फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी येथे कढई गरम करून त्यामध्ये 5-6 पळ्या तेल घालून तेलाला छान असे गरम होऊ दिले. त्यानंतर आपण त्यामध्ये बटाटे, वांगे, फ्लावर आणि वाटाणा घालून त्याला छान असे परतवून घेणार आहोत आणि आपण त्यावर थोडेसे मीठ घालून त्याला देखील आपण छान असे परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपण मीठ टाकून तेलामध्ये हे सगळे साहित्य परतवल्यामुळे चवीला छान लागते आणि रश्श्यामध्ये ते पटकन शिजतात. त्यामुळे आपण ते परतवून त्यावर झाकण ठेवून 7-8 मिनिटाची एक वाफ काढून घेणार आहोत. वाफ काढून घेत असताना गॅस आपण मीडियम ठेवणार आहोत. त्यानंतर आपण ते झाकण खोलून बघू आणि त्याला छान असे परतवून आपण त्याला डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपण ते सगळे साहित्य डिशमध्ये काढून घेतलेले आहे. त्यानंतर मी येथे बारीक पेस्ट केलेला मसाला थोडे पाणी टाकून मी बारीक पेस्ट केलेला आहे. त्यानंतर आपण त्याला तेलामध्ये घालून त्याला छान असे परतवून घेणार आहोत आणि त्या मसाल्याला छान असे तेल सुटेपर्यंत आपण परतवत राहणार आहोत. त्यानंतर मी येथे लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धनेपूड आणि हळद घालून त्याला देखील आपण छान असे मिनिटभर परतवून घेणार आहोत आणि त्या मसाल्यांमधला कच्चेपणा जाईपर्यंत आपण त्याला मीडियम गॅसवर परतवत राहणार आहोत. आता या ठिकाणी आपला मसाला छान असा परतवून झाल्यानंतर आपण जे वांगे, बटाटे, फ्लावर, वाटाणा वाफळून घेतलेला आहे तो त्यामध्ये घालून त्या मसाल्यामध्ये त्याला छान असे एकजीव करून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालून आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि त्याला देखील आपण छान असे एकजीव करून घेणार आहोत. त्यानंतर मी ते एकजीव करीत असताना गॅस मीडियम ठेवणार आहे आणि त्यानंतर मी त्यामध्ये 2 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे आणि आपण त्याला छान असे हलवून घेऊ आणि गॅस मोठा करून त्या रश्श्याची एक उकळी काढून घेणार आहोत आणि त्यावर बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपण गॅस मोठा करून त्या रश्श्याला छान अशी एक उकळी काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपण त्याला छान असे हलवून गॅस मीडियम करणार आहोत आणि त्यावर आपण झाकण ठेवून 5-6 मिनिटांसाठी पुन्हा एक वाफ काढून घेणार आहोत. 5-6 मिनिटांनंतर ते झाकण खोलून बघू. आता या ठिकाणी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे.
चवीला खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.